मस्साजोगमधून एक खळबळजनक बातमी समोर येते. संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख सकाळपासून बेपत्ता आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना खंडणी प्रकरणात आरोपी वाल्मिक कराड याच्यावर 302चा गुन्हा दाखल करून त्याच्यावर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करावी या मागणीसाठी धनंजय देशमुख यांनी कालच आपण मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन करणार आणि आपले जीवन संपवणार असल्याची माहिती माध्यमांना दिली होती. आज सकाळी 10 वाजेपर्यंत वाल्मिक कराड याच्यावर 302चा गुन्हा दाखल करावा आणि त्याच्यावर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करावी अशी मागणी त्यांनी पोलिसांकडे केली होती. याचवेळी संध्याकाळी मस्साजोगचे ग्रामस्थ एकत्र आले आणि त्यांनीही 14 जानेवारीला म्हणजे उद्या आम्ही सर्व गावकरी मिळून आंदोलन करू आणि स्वतःला संपून टाकू असा इशारा दिला होता. आज सकाळपासूनच मस्साजोगच्या गावातील वातावरण तणावपूर्ण बनले होते. गावकरी मंदिराजवळ एकत्र जमले होते, परंतु संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख पहाटेपासूनच बेपत्ता असल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. गावकऱ्यांनी त्यांचा शोध सुरू केला आहे, परंतु सकाळी 11:30 वाजले तरी त्यांचा शोध लागलेला नाही. यामुळे आता गावकरी अधिक संतप्त झाले आहेत. संतोष देशमुख तर आमचा गेलाच आहे, पण आता धनंजय देशमुख बेपत्ता झाला आहे. त्याला पोलीस प्रशासनाने तातडीने शोधावे अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. एकूणच या सगळ्या प्रकारामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणाला एक वेगळं वळण लागत असल्याचं दिसत आहे. संतोष देशमुख यांचे कुटुंबीय पहाटेपासूनच चिंतेत असून धनंजय देशमुख यांचा शोध घेताना दिसत आहेत. गावातील मोबाईल टॉवरजवळ लोक जमा झाले आहेत, परंतु धनंजय देशमुख यांचा मात्र ठाव ठिकाणा अद्याप लागलेला नाही. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा लोकाशा टीव्ही आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.